Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
ऐतिहासिक हुतात्मा वडूज नगरीत उत्साह तिरंगा रॅलीचा जयघोष. हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत भव्य तिरंगा रॅलीचं देशभक्तीचा जागर, तिरंग्याबद्दल अभिमानाचं दर्शन, देशभक्तीची भावना जनमानसातून जागृत करण्यासाठी व तिरंग्याबद्दल आत्मीयता निर्माण करण्याच्या उद्देशानं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात नामदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी माण खटाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत वडूज तालुका खटाव येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. वडूज येथील हुतात्मा स्मारक या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे उत्तराधिकारी, माजी सैनिक, शहीद जवानांचे आई वडील व वीरपत्नी, ज्येष्ठ नागरिक, मान्यवरांचा नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. हुतात्मा स्मारक येथे हुतात्मा परशुराम घारगे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध अविरत लढणाऱ्या क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीमध्ये सोनिया गोरे, माननीय आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व खटाव तालुक्यातील नागरिकांनी, नगरपंचायतचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी बंधू, विविध शाळा, अकॅडमी व महाविद्यालयातील विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि इतर सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.